श्री देवेश्वर संस्थानचे महंत परमपूज्य मधुकर बाबा शास्त्री कवीश्वर यांनी 3 वर्षापूर्वी शहराच्या पूर्वेस असलेल्या भोजंती या 8 एकर परिसरात पसरलेल्या पुरातन तलावातील सर्व भागातून सुमारे 25 ते 30 फूट खोल म्हणजेच मुरूम लागेपर्यंत स्वखर्चाने गाळ काढून तलावाचा कायापालट केला होता. झालेल्या अतिवृष्टीने तुडुंब भरलेल्या तलावात फुललेले कमळ माहूरगडाच्या नैसर्गिक सौंदर्यात अधिक भर घालीत आहे. सन 1984 मध्ये फुटल्याने हा तलाव पूर्णतः गाळापल्या गेला होता. त्यामुळे माहूरकरांना पुढील अनेक वर्षे पाण्याच्या दुष्काळाचा सामना करावा लागला होता. ही बाब हेरून देवदेवेश्वर संस्थानचे महंत मधुकर बाबा शास्त्री कवीश्वर यांनी या पुरातन तलावातील पूर्ण गाळ काढून काठावर चारी बाजूने दगडाची पंचिंग केली आहे. याच तलावातून 2 वर्षापूर्वी कडक उन्हाळ्यात नगरपंचायतच्या विनंतीवरून मधुकर बाबा शास्त्री कवीश्वर यांनी 3 महिन्यापेक्षा अधिक काळ शहराला निशुल्क पाणी पुरविले होते. असे असले तरी महाराष्ट्र शासन, प्रशासन आणि केंद्राच्या जलशक्ती मंत्रालयाने एवढ्या भव्यदिव्य आणि जनउपयोगी कामाची साधी दखलसुद्धा घेतली नसल्याबाबत शिवसेनेचे तालुका प्रमुख सुदर्शन नाईक यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.